अरे,
झालं का? खालीच आहे. ओके.
आज पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं पंधरवडा सप्ताह जो आहे हा महाराष्ट्रात आणि संपूर्ण राज्यात, देशात चालू आहे. त्याचाच एक भाग म्हणून आज नमो युवा रन दोन हजार पंचवीस हा मॅरेथॉनचा कार्यक्रम भारतीय जनता पार्टी आणि सर्व जिल्ह्यातील प्रमुख सर्वांच्या वतीनं आज इथे घेण्यात आला. त्याला उत्स्फूर्त प्रतिसाद संपूर्ण सातारा जिल्ह्यातील सर्व जे स्पर्धक आहेत, जे मॅरेथॉन प्रेमी आहेत, यांनी आज दिलेला आहे. आणि हा पंधरवडा जो आहे, आपल्याला माहिती आहे की हा महात्मा गांधींच्या जयंतीपर्यंत हा पंधरवडा जो आहे तो सुरू राहणार आहे आणि वेगवेगळे कार्यक्रम या पंधरवड्यात मोदीजींच्या वाढदिवसाच्या निमित्तानं होतात. कालच महाराजस्व अभियानातला काही कार्यक्रमांचा परवा दिवशी पालकमंत्र्यांच्या उपस्थितीत शुभारंभ झाला. आज या युवा रनचा शुभारंभ झाला आहे आणि पुढंसुद्धा अशाच पद्धतीनं समाज उपयोगी, समाज सेवेचे म्हणा किंवा लोकांसाठी जे गरजेचे आहेत असे कार्यक्रम भारतीय जनता पार्टी सातारा जिल्ह्याच्या वतीनं घेण्यात येतात.
धन्यवाद.
Thank you. भाऊ भाऊ
बोला.
आज नमो रन सकाळी तुम्ही फ्लॅग ऑफ करून सुरुवात केली.
हे आताच महाराजांनी सांगितलेलं आहे की माननीय नरेंद्रजी मोदी यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं सेवा पंधरवडा अख्ख्या देशामध्ये भारतीय जनता पक्षाच्या वतीनं आणि तमाम देशाच्या जनतेच्या वतीनं साजरा केला जातो. आपला वाढदिवस, खास करून मोदींचा वाढदिवस सेवा पंधरवडा म्हणून साजरा व्हावा अशा पद्धतीची भूमिका भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांची सातत्यानं राहिलेली आहे. आज त्याचाच एक भाग म्हणून जिल्ह्यामध्ये विविध उपक्रम या सेवा पंधरवड्याच्या निमित्तानं होत असताना जिल्ह्याच्या भारतीय जनता पक्षाच्या शाखेनं आणि युवा मोर्चानं आणि त्यांच्या सगळ्या सहकार्यानं आज युवा रन दोन हजार पंचवीस या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आणि आपण सगळेजण पाहताय सातारमध्ये प्रचंड असा उत्साह त्या रनला मिळालेला आहे. आणि या निमित्तानं मोदीजींच्या वाढदिवसाच्या औचित्य साधून युवकांना एकत्र करणं आणि समाजाच्या सेवेमध्ये समर्पित करणं हा या याचा उद्देश आहे. आणि त्या अनुषंगानं प्रचंड उत्साहानं आज हे युवा रन होत आहे.
Thank you. Thank you. Okay.
वाढदिवसाच्या निमित्तानं देशभरामध्ये सेवा सप्ताह साजरा करण्यात आलेला आहे. या सेवा सप्ताहाच्या निमित्तानं नमो नशामुक्त भारत रन हा देशभर विविध जिल्ह्यांमध्ये, तालुक्यांमध्ये देखील साजरा करण्याचं काम हे लोकांनी केलेलं आहे. साताऱ्यामध्ये जो मॅरेथॉन आयोजित केलेला आहे त्याला खूप चांगला असा प्रतिसाद मिळालेला आहे. दोन हजारपेक्षा जास्त स्पर्धक हे या रनमध्ये सहभागी झालेले आहेत. तरुणांना एकत्रित करण्याचा हा अत्यंत एक चांगला उपक्रम आहे. एक चांगला संदेश समाजामध्ये ह्या रनच्या माध्यमातून जातोय आणि वाढदिवसाच्या निमित्तानं सेवा सप्ताह साजरा करणे हा सुद्धा एक खूप मोठा उपक्रम आहे. त्याच्या माध्यमातून समाजाला एकत्रित करण्याचा आणि चांगला संदेश देण्याचं काम हे देशभर मोदीजींच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आम्ही सगळे लोक करत आहोत.
Thank you.
Thank you.
Timing मध्ये आपला पहिला रनर इथे आलेला आहे. दुसऱ्या रनरची पण एंट्री झालेली आहे. जोरदार टाळ्यांच्या गजरात आपण या दोन्ही रनर्सचं स्वागत करूया. पाच किलोमीटरचा नमो रन यशस्वीरित्या पूर्ण करून आपले पहिले आणि दुसरे दोन्ही रनर्स विनर्स इथे आलेले आहेत. अभिनंदन, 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 खूप अभिनंदन, कॉंग्रॅच्युलेशन. तिसऱ्या रनरची पण आता इथे एंट्री झालेली आहे आणि पाच किलोमीटरचा रन यशस्वीरित्या पूर्ण करून आपले सुपर डुपर रनर्स इथे येत आहेत. सगळ्यांचं आपण जोरदार टाळ्यांच्या गजरात स्वागत करायचंय. साताऱ्याच्या मातीतले हे वीर पाच किलोमीटरचा रन करून इथे येत आहेत.
त्याच्या मागचा नाही बरं का, पुढचा आहे तो. बागवानला घेचीला. हा तीन नंबर आहे. हा.
सुरभिताई भोसले विनंती करतो. जा तुम्ही बाबा जा.
विनर्सची लिस्ट लवकरच आपल्याकडे. साठ वर्ष का पार.
चिन्मयजीला विनंती करतो, या पहिल्या बक्षिसामध्ये आपण सहभाग घ्यायचे.
साक्षी जडियाल या खूप यशस्वी रनर आहेत. सातारा हिल हाफ मॅरेथॉन मध्ये पण त्यांनी बक्षीस मिळवलेलं आहे आणि केवळ एकवीस मिनिटं, म्हणजे आपण असं म्हणू शकतो की पाच किलोमीटरच्या रनला वीस एकवीस मिनिटात त्यांनी कंप्लीट केलेलं आहे. सात सात हजार रुपयाचं कॅश प्राईज, ऐतिहासिक क्षण आहे असं आपण असं म्हणू शकतो. सतरा मिनिटामध्ये पाच किलोमीटरचा रन त्यांनी कंप्लीट केलेला आहे. तीन हजार रुपये ट्रॉफी आणि इतर सर्व बक्षिसांचे मानकरी. हा मिनिटं हा वेळ आपण पाच किलोमीटरसाठी इमॅजिन पण करू शकत नाही. इतक्या कमी वेळेत त्यांनी आजचा रन कंप्लीट केलेला आहे. पाच किल पाच हजार रुपये ट्रॉफी आणि सर्व बक्षिसांचे मानकरी अभिषेकजी, खूप खूप अभिनंदन. रुपालजी इथे उपस्थित आहेत. जोरदार टाळ्या होऊन जाऊ देत. फक्त सोळा मिनिटं आणि पस्तीस सेकंदाच्या अनइमॅजिनेबल टायमिंग मध्ये.
या स्पर्धेतला सर्वोत्तम स्पर्धकाचा आपण जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया, अभिनंदन करूया. भारतीय जनता पार्टीचे नेते विजयजी काठवटे यांचा आज वाढदिवस आहे. त्यांना विनंती आहे, आपल्या सन्मानासाठी आपण व्यासपीठावर यायचे. ही स्पर्धा यशस्वी होण्यासाठी ज्यांनी डोळ्यात तेल घालून काम केलं.
मी माझं नाव चैतन्य मच्छिंद्र, माझं गाव सांगली.
डॉक्टर मान्यवरांच्या ट्रॉफी इथं शेजारी ठेवा.
इथं धावण्यासाठी खूप मजा आली. वातावरणही क्लायमेटही अच्छा होतं.
कॉंग्रॅच्युलेशन, खूप छान टायमिंग मध्ये रन कंप्लीट
एवढं बोलून मी माझं.
ह्या आधी कोणत्या कोणत्या रन धावल्यात?
केलाय. एक एक रनर्सची एंट्री येते.
याच्या आधी मी ठाणे वर्षा मॅरेथॉन, पालघर मॅरेथॉन पन्नास हजार, पुन्हा नंतर पुणे इंटरनॅशनल पाय पळलो आहे. अशा बऱ्या पळलो आहे.
ही किती किलोमीटर रन?
सागर निंबाळकर, सागरजी निंबाळकर, कृपया इथं व्यासपीठा शेजारी या, ब्रँड Ambassador.
हे पाच किलोमीटर होतं. Thank you.